काही काही अडचण झाली. इथं तोडल्याबद्दल आमचं काही हिंमत नाही.
घेणार ना करून, ते घेणार ना
तेव्हा तिथं ब्रेक हे हे नाही नाचत होतं दोन इंच, हे दोन इंच कंप्लीट नाचत होतं बरं का. हो सरकार, हे दोन इंच नाचत होतं सगळं.
करूनच घ्यायला लागेल, करूनच घ्यायला लागेल, ऑप्शनच नाही.
हम्म? हे बघा,
आलं लक्षात माझ्या.
आता इथं परत पाणी पडलं, सगळं पाणी पडलं. हे त्यांनी खोदलंय, पाईपलाईन टाकून दिली, रस्ता त्यांनी करायला विचारलं तुम्ही कुणी पाहता कुठं पडलं, कसं पडलं ते
आता हे सगळे पाण्याचा विषय क्लिअर झाल्यानंतर जे केले ते रिनोव्हेशन करून घेतलं पाहिजे ना परत, जे आहे ते
बघा. आमचं करण्याबद्दल काही म्हणू का, तुम्ही कशा पद्धतीने करणार आहे, परत तो व्यवस्थित व्यवस्थित करून देणार आहे का रस्ता परत? नाही तर अहो वाडे थोडीशी लोक मला नाव ठेवतात राव तुम्ही तालुक्याच्या गावाने अशी वाईट परिस्थिती.
व्यवस्थित करून तर घेतलं पाहिजे. ज्यावेळी पाण्याचा पाईपलाईन विषय झाला पूर्वी त्यावेळेचा
हां का? मग असं किती ठिकाणी?
हे हे मला वाईट वाटलं बरं का.
दोन चार ठिकाणी झालेलं आहे शहरात.
माझं काही म्हणणं नव्हतं. हे जे तोडलं ना हे एक झालं तुम्ही
कुठली म- मुख्य लाईन आहे का आता ही?
हा
ही मुख्य लाईन टाकायची
हा खालच्या तिकडच्या मागच्या लोकांना पाणी नाही,
कुठं जाणार आहे नेमकी पॉवर?
हे मेन लाईन टाकलेली नाही ना, डिस्ट्रीब्युशन लाईन टाकली. डिस्ट्रीब्युशन लाईनवरती डबल टिबल दोन तीन वेळा पाणी पुरवठा होतो, डायरेक्ट पाणी पळतं सगळ्यांना.
हां,
त्यामुळं मग आपल्याला मेन लाईन कुठं तरी डिस्ट्रीब्युशन लाईन अलीकडे बंद करावं लागते. त्यासाठी आपल्याला पाईपलाईन टाकल्याशिवाय पर्याय नाही. हे फोडल्याशिवाय आपल्याला पाईपलाईन टाकता येत नाही का पूर्ण त्याच्यावरती.
तुटली फुटली असा विषय झालाय.
हा, त्याच्यावरती पूर्ण भाग चालतच नाही, तो पण मागचा
पण हे आपल्याला करून देणार का परत हे? नाही नाही झालेलं
नाही
चालत नाही,
नुकसान
म्हणजे
हा पण चालत नाही, पुढचा पण चालत नाही.
पाण्याची लाईन ज्याने केली त्या ठेकेदाराची चूक आहे म्हणून त्याच्याकडनं हा खर्च घेणार आहे का आपण?
बरं साहेब, आपण करूनच घेणार. कुठलाही भाग असा अर्धवट फोडून तोडून तसं ठेवणार नाही, कुठलाही विषय असू द्या.
साहेब जबाबदार राहा तुम्ही, नाही काय होतं मग परत सीओ बदली करून गेले, हे बदली करून गेले, मग आम्हाला कोणी विचारत नाही देवशी देवशी आम्ही असं
जबाबदार जे आहे तो विषय ना. अहो विषय मी मी आहे की इथं, मी सांगतोय की कॉन्क्रीट टाकून घेणार, काय असंच ओपन नाही ठेवणार.
अध्यक्ष नमस्ते. काय तुमच्याकडे पाणी पाणी पंधरा दिवस चालले नुसतं. पवार साहेब काय म्हणताय?
काय नाही, थोडंसं काम चाललंय जरा.
शेवटी सगळ्यांना पाणी गेलं पाहिजे हीच भूमिका आहे माझी, त्याच्यासाठी प्रयत्न
नाही पाणी द्या ना, पाणी तर द्यायलाच पाहिजे. हे उलट
याच्या पलीकडे आता मी तरी काय, मी सांगतो की तुम्हाला जे आहे ते असंच थोडी ठेवणार आहे, करून घ्यायलाच लागणार ना तुमचं.
पण आझाद चौकातला रहिवासी आहे. आझाद चौकात गेले दोन महिन्यापूर्वी हा रस्ता तयार केला होता. त्याच्या अगोदर नळाची लाईन झाली, खालनं पाईप लाईन झाली, ड्रेनेजची लाईन झाली, पण त्या लाईन फेल गेल्या पूर्णपणे. तेव्हा आता परत त्यांनी रस्ता खोदलेला आहे, नवीन केलेला रस्ता. नवीन केलेला रस्ता खोदल्यामुळं हा निधी जातो कुठं नक्की हे कळत नाही आहे. कशासाठी हा वाया चाललाय आणि हा सगळा का आपल्याच करार करांना घेतले पैसे आहेत हे.
हे जेव्हा कोणी लक्ष ठेवायला तयार नाही आणि नागरिक जागरूक आहे की नाही ते कळत नाहीत. काही नगर परिषद अधिकारी उद्दामपणे उत- विचारलं उत्तर देत आहेत, त्यांच्याकडे उत्तर द्यायला काही नाही शिल्लक. अशी वा व- वस्तुस्थिती आहे आझाद चौकातली. इथं कुणी वालीच नाही आहे. त्यांना विचारलं नगर परिषद अधिकारी ते उभे दिसतात तुम्हाला आता, तेही उत्तर देऊ शकत नाही त्या गोष्टीचं की आमचे पैसे ते आमचे पैसे अपव्यय चाललेला आहे हा सगळा. नक्की काय प्रकार आहे? काही भागात पाणी आहे, काही भागात पाणी नाही आहे. एक तर इथं झ- झाडूवाली किंवा स्वच्छता टापटीप या गोष्टी होतच नाही आहेत. उपयोगिता कर घेतात एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि स्वच्छता कर्मचारी आठवड्यात एकदाच येतात फक्त. नक्की काय प्रकार आहे हा? आणि या वाच या गोष्टीला वाचा फोडली पाहिजे. तेव्हा माझं मी मत मांडलेलं आहे, पहा आता काय आहे ते.